आम्ही आणि चटणीसाठी शेंगदाणे भिजून ठेवलेले. बाबू कोणता कट मारला? हा हाय कर ना ए धोंडू, हाय कर ना ए धोंडू.
खाली नको ना पडल तू परत. Don't hi, don't हाय कर.
हाय हाय. काय आलं तुला? काय आलं? काय खेळती बरं तू? हा बरी, काय खेळती तू?
हे बघ, धर धर.
हम्म आता आम्हाला लय रुसना फुगणं येतं आता.
ओय आलो.
तोंडात नाही घालू ते. अंशिका काय करते तू? अभ्यास? हा आदू तुला हे येतं ना ए बी सी डी? नाही येत तुला?
वन टू येत.
वन टू येतं? हा आदू, आदू नमस्कार. अंशू नमस्कार. तू काय करते अंशू? खेळते. आणि हे कोण आहे तुझे? हे कोण आहे तुझे? बाबू आहे, बाला आहे. काय करते त्यांना तू? झोपी घालते का? हा खेळते तुम्ही? हा कोणा संग खेळते तू? एकटीच खेळू राहिली? आदू कुठं गेली? परी कुठं गेली तुझी?
त्यांच्या अंगावरती तुझ्या.
हा नमस्कार आदू.
नमस्कार.
नमस्कार. काय करते तू? त्या अशी मोबाईल समोर घेती आणि आपला व्हिडिओ काढते म्हणते. काय करते तू? काय मारती? कोणाला? कोणाला मारती? मम्मी मारती तुला? मग तू तू मग द्या दाद्याला कोण मारती? हा
मला नाचला.
आधी सोडते काय? वलन भात केला, वलन भात. तू कुठं चालली आता? कुठं चालली तू? दुकान नाही ना उघडं पिल्या? बंद आहे ना आज. उघडलं तू दुकान? उघडलं? हा
पिन घुसून ठेवून टाक. दाखवू इकडं.
इकडं आहे ना
इकडे हाय कर. नमस्कार,
मामी. नाही मम्मी तुझी.
नमस्कार करा.
ती त्यांची सवय लागली हिला मामी म्हणायची है ना? मम्मी ना तुझी ती. हा धिंगा मस्ती चालू येतो दोघींचा. आणि आल्यापासून हे अंशिकाचा ड्रेस घालणं चालू आहे. हे पण अंशिकाचाच फ्रॉक आहे. हिला फ्रॉक घालायला आवडतं करूला. हळू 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 खेळा. इकडं खेळा इकडं.
एवढं नाही वरडू अंशू, आदू नाही वरडू एवढं.
नाही, मी वाटे तुम्हाला.
डूम खाली खाली नाचा, खाली पडशान तुम्ही. नमस्कार बोलू.
नमस्कार.
इकडं पाय ना, इकडं पाय ना. नमस्कार अंशू, नमस्कार.
नमस्कार.
तुला काय खायचंय आदू आज?
मला आपले खायचं आहे.
आप्पे खायचे. इकडे आप्पेची तयारी चालू आहे आमची. ही चटणीसाठी, ही चटणीसाठी काढलेले आणि आप्प्याची चटणी वेगळी. आणि इथं कांदा आणि टोमॅटो कापून ठेवलेले. परू वरती चढू नाही ना, पडशील ना तू.
मला इथं माहिती दे.
खाल्लं ना आता? आज खायचं का?
मला अजून
थांब, तुला ताटलीत देते, थांब थांब, ताटलीत देते काढून. धर. इथं आप्प्याचं पीठ तयार केलेलं आहे. थांब दाखव. मस्तपैकी फुगलेलं आहे. रात्री बारीक करून ठेवलेलं होतं. तर आज आहे श रविवार, त्यामुळं ह्यो बेत आखलेला आहे आम्ही. आणि चटणीसाठी शेंगदाणे भिजून ठेवलेले आहे. आणि आता आप्पे करायचे. हे सगळं करून घेतो, मग तुम्हाला भेटतो आम्ही. इकडं अंशिका त्यांच्यासाठी फिक्कं काढून ठेवलं, फक्त मीठ टाकलं याच्यात आणि कोथिंबीर टाकली. आणि इकडं आमच्या याच्यामध्ये मिरची का वाटून घेऊन टाकून दिलेली आहे, लसूण आणि कोथ मिरच्या. आणि इकडं आपलं चटणीचं वाटण तयार आहे. चला आता आपण चटणीला फोडणी देऊ. कडे छोटे कडे थांब आता, आज अजून नाही आता परू खोकला येईन तुला. हे पॅक लागलं झाकण. हम्म थोडस लोक वरतून तडका मारतात, मी याच्यात देते फोडणी. जादा तेल नाही टाकत, बाद झालं तेवढंच. ते तेल वरती तरंगतं मग. जिरे मोहरी कढीपत्ता ना
मम्मी, मम्मी गोरे.
थोडं गरम होते. परू बास ना आता टोमॅटो खायचं. आदवी काही एक म्हणजे एकच खाते केव्हाच केव्हाच म्हणते आप्पे. जेव्हापासून तिला कळलंय आप्पे करायचे, आप्पे कर आप्पे कर. आता शिक नऊच वाजल्या.
नाही, मी करते.
अंशूला नाही आवडत हा आप्पे, अंशूला आप्पे आवडत नाही. हम्म इकडं पाणी तापू राहिले, पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला तापला तर. झालं धुतलं, बंद केलंय. एकच बस झालं मोठे.
टाकू का?
हम्म टाका, ते लयच गरम झालं. हम्म आपण थोडा गॅस पेटून घेऊ. आदू आदू गॅस चालू आहे ना वर तू?
तो अजूनच गॅस
हम्म थोडा वेळ थांब ना आदू, थांब दोन मिनिटं, चटका बसन तुला.
थांब ना बाळा, तू पडशील. थांब मी देते तुला. तुम्हीच जा. कोण नाही गेलं.
हा इकडं आप्याची चटणी तयार झालेली आहे आणि इकडं चालले अंशिका त्यांचे आप्पे.
होईल. बघ, दिसलं का?
आणि चला आप्याचं भांडं ठेवूया आपण.
हा दिसलं का? आता मी आपे करून देते हा तुला. टमाटर संपला आता. आता मामा आणणार आहे हा?
टमाटर संपलं ना?
मग आपण टमाटर खाऊ हा?
हम्म.
दोघी दोघी खाऊ हा?
दोघी आजू कोण? दोघी कोण? आजी.
अंशिका हा,
आशिका, आजी, मामा.
आपण आज टमाटेच खाऊ नुसते, काही नाही करायचं आपल्याला, आज नुसते टमाटेच खायचे. पण तू खेळ आता हा?
धोंडू आला, कटिंग करायला गेलता धोंडू.
पुढचे काहीच नाही केले का रे?
पुढ
दुदू.
त्याची मम्मी पाहिजे नव्हती, ते बरोबर आला है ना. घरात त्यांना लयच अंधार वाटायला. कोणता कट मारला बाबू? कोणता कट मारला? हा कोणता कट मारला तुम्ही? सगळे केस तसेच दिसायले.
हे बघा. कोण?
इथं तडका मारून टाकलेला आहे ह्याच्यात, फक्त जिरे मोहरीचा, बाकी टोमॅटो आणि कांदा कच्चेच टाकलेले. पहिले ऐंशी का त्याचे करायचे फिक्केवाले. काय तुला काय आलं? टमाटर नाही आणलं? थांब आपण जाऊ आता बाजारात. आज बाजार आहे ना, रविवार आहे ना आज, आपण बाजारात जाऊ. इकडं बा आप्पे दाखवलेच नाही तुम्हाला, आप्प्यांचा शेवट व्हायला आला आणि यांची आंघोळ होऊन झोप झाली आहे काय ना.
हो का, हे फिक्के आंब आप्पे तर संपले. हे यांचे फिक्के आप्पे हे असे झाले होते. एक खाल्ले परीने, आता हे अंशिकाचे आणि आता हे तिखट. बाय बाय कर, बाय.
हाय हाय बाय.
आता हे मायले का आता आप्पे खाणार आहे.
या तुम्ही पण तुम्ही पण या.
आम्ही सगळ्यांनी खाल्ले.
अंशिका,
काय करायला तुम्ही दोघी? पा इकडं हे यांचे खेळ भांडे पा किती आहे जमा करून ठेवले यांनी. आणि हे काढू राहिलं इथं एक एक. हा दोघींनी गुलाबी गुलाबी घातले. अगं मारू नका ना, हे नका करू. एक जण बाहेर या बरं. अंशू बाहेर ये, चल आप्पे खाय, चल. खाल्ले नाही मागाशी. चल काय अगं पाय ना माझ्या ह्याच्यात अडकलं ना तू.
अंशू चल धर माऊ.
अंशू चल.
अंशू माऊ लावली.
पा इथं किती राडा आहे यांचा. याला पण ठेवला, भरून ठेवला खा सांडून टाकलं यांनी.
यांनी सांडला ना तो सगळा सगळा भरून सगळं भरलं.
हां चला.
धर हा माऊ लावली.
मम्मीला मामी म्हणती. तुम्हाला सांगितलं इथे मुळं सवा लागलेली तिला मामी म्हणायची.
चल माऊ लावली चल चला.
तुमचा फोन येतो, तुमचा फोन आहे.
आम्ही बेडवर याच्यामुळे बसलो का देवांश आमचा खूप पळतो खाली. जेवता जेवता तीन तीन वेळेस उठावं लागतं आणि पडतो पण त्यामुळं. तर परत तुम्हाला कमेंट येईल काय बेडवर बसून जेवतो.
बेडवर खायला बसल्या. हो ते खरंय. तुला खायचं काय आदू?
खा चला. हे लेकर खूप पळतात इकडं तिकडं, त्यामुळे वर बसावं लागतं.
हम्म. ते बेडवर बसले का मग शांत बसतात.
पडले तरी मग लागत नाही, लोटून द्यायचं एकमेकांना.
लयच पहा आमचे डॉक्टर, भावी डॉक्टर आमची. ते कुठं आहे काळातलं आणि ती कोणाला तपासते. काय झालं आदू? अंशूला काय झालं? काय झालं तिला?
पाणी खेळती
आणि तू काय करत होती?
डॉक्टर पण खेळते.
हां आदू चिक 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 चिक. हा इकडून लयच अंधार येतोय आज माझ्या व्हिडिओमध्ये, अंधारच आहे आज बराचपैकी. हम्म. बाय बाय करा चला सगळं आता. आदू आदू
तोंडात खाय काऊन खाय ना का तू?
नाही, त्यांचं लक्ष खाण्यात आहे. तर कसा वाटला आमचा आजचा बेत आप्प्याचा नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, मला बऱ्याचशा कमेंट येत आहे की तुझी भाषा अशी कशी एवढी शिकलेली असून. तर मी मराठवाड्यात राहते, माझी भाषा अशीच आहे. परू हां जा जा.
भाऊ.
बाऊ काय आलं? बाऊ झाला म्हणते. ते चिरलंय मगाशी खोबरं कापताना, ते म्हणते बाऊ दाखव. एवढा मोठा नाही बाऊ दाखवायला. तर तेच की मराठवाड्यातली मी, माझी भाषा अशीच आहे आणि प्रत्येकाला स्वतःची भाषा आवडत असते, त्यामुळं काही नावं ठेवायचं हे नाही तुम्हाला, म्हणजे अधिकार कोणालाच नाही आहे ना भाषेला नावं ठेवायचा. तर एवढंच सांगते.
आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असंच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जय महाराष्ट्र.